नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. जल्लोष भारतीय संविधानाचा, संविधान बचाव आंदोलन यांच्या संयुक्त विद्यमाने आज बुधवार सव्वीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा ते दहा वाजेपर्यंत संविधान चौक येथे भीम बुद्ध गीतांचा संगीतमय प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. दलित पॅंथर, सम्राट अशोक, धम्म सेना, कर्जमुक्ती सेना, समता सैनिक दल, रिपा सेक्युलर राष्ट्रीय रिपब्लिकन जन मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान दिन संयुक्त समारोह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एडोकेट मिलिंद खोब्रागडे हे राहणार असून उद्घाटक म्हणून संदीप पाटील आणि संविधान बचाव आंदोलनाचे कार्याध्यक्ष रवीभाऊ शेंडे उपस्थित राहणार आहेत. यावेळी रवीभाऊ शेंडे यांचा जाहीर सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती मिलिंद खोब्रागडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रपरिषदेला सुरेश घाटे, राजू इंगळे, बाळासाहेब गावंडे, मेघराज राऊत, प्रकाश बौद्ध, महेंद्र सातपुते, सुरेश सुखदेवे, नीरज निखाडजे, सरोज मेश्राम, पपिताताई जुनघरे, सिद्धार्थ मांडवे, कल्पना अलोने, पूनम चंदेल, राजूभाऊ गायकवाड, रामचंद्र सोनटक्के, संदीप रामटेके आणि भंते कुशल धम्म उपस्थित होते.
जे ऊर्जा भूमी आहे, या भूमीमध्ये हा संविधान दिवस मोठ्या प्रमाणात पाळला गेला पाहिजे, हाच एकमेव उद्देश ठेवून आम्ही संविधान बचाव आंदोलन या सामाजिक संघटनेचा मी अध्यक्ष असल्यामुळं त्याचं औचित्य साधून आम्ही उद्याचा कार्यक्रम हा संविधान चौकातच घेतलेला आहे. भाऊनी रवी भाऊनी सांगितलं आहे संविधान हा चौकाचं नाव कसं संविधान चौक म्हणून देण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं की देशातला पहिला चौक आहे आपल्या नागपूर शहरात संविधान चौक म्हणून त्याला नाव घोषित करण्यात आलेलं आहे. त्याच्या मागची पार्श्वभूमिका सांगितलेली आहे. महत्वाचा हा दिवस आपण का पाळतो आहे? हा दिवस यासाठी पाळतो आहे की हा देश धर्मनिरपेक्ष आहे, हा देश समतावादी आहे, हा देश बंधुत्ववादी आहे, हा देश न्यायवादी आहे आणि तो विचार संविधानात रुजलेला आहे. त्या विचाराचा प्रचार झाला पाहिजे आणि ते प्रचाराचंही स्तंभ हे देशाचं लोकशाहीचं स्तंभ हे आपण आपलं प्रचार माध्यम, आपण पत्रकार आहात आणि आपल्यावर फार मोठी जबाबदारी या संविधानाला जशी जनतेची जबाबदारी आहे तसेच आपली सुद्धा तो कसा तो संविधानाला ते गालबोट लावत आहे, कसं संविधान अमान्य करत आहे आणि कोण करत आहे याच्याबद्दल आपल्याला संपूर्ण जाणीव आहे. आणि लोक सगळे पुस्तक वाचतात, अनेक माध्यम टीव्हीवर सगळे आजचा तर या काळातील मंडळी निव्वळ त्या मोबाईलमध्ये लागलेली आहे. म्हणून आमचा एक प्रामाणिक उद्देश आहे की संविधानाचं पुस्तक याचा प्रचार झाला पाहिजे आणि घरोघरी पोहोचलं पाहिजे. कारण या देशाचा जर तारून निघायचं असेल, या देशाचा सन्मान वाढवायचा असेल तर संविधान संविधानाशिवाय या देशात कुठलाही मोठा ग्रंथ नाही. मग ते ग्रंथ आपापल्या धार्मिक.